धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी आणि जालना येथे आमरण उपोषण करणारे दीपक बोराळे यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी समस्त धनगर समाज कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले याप्रसंगी समाजाने आरक्षणाचा प्रश्न तातडीने मार्गी लावावा अशी मागणी प्रशासनाकडे केली यावेळी समाजाचे बबन राणगे संतोष कोळेकर राजेश तांभवे संजय पटकारे संजय वाघमोडे डॉक्टर विजय गोरड संपत रुपणे डॉक्टर संदीप हजारे दत्ता बोडके अमोल गावडे संदीप हजारे कागल कैलास काळे शहाजी शिद मेघना गावडे सीमा जोरे सिद्धू दिवटे संजय काळे सागर बोडके लिंबाजी हजारे राघू हजारे बबलू फाले तमाजी व इतर समाजबांधव उपस्थित होते समस्त धनगर समाज कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं आज आपण कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे आपले दीपक बोराडे दीपकोरा गेले आठ दिवस उपोषण सुरू आहे त्या उपोषणाला शासनाच्या वतीनं कोणताही प्रतिसाद दिलेला नाही आजपर्यंत अनेक मंत्र्यांनी आमदारांनी मुख्यमंत्र्यांच्या सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपल्याला बारामतीच्या ज्या वेळेचं आंदोलन होतं त्यामध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये प्रश्न सोडवतो अशापेक्षा आश्वासन दिलं होतं परंतु आता हजारो कॅबिनेट झाल्यापर्यंत असा प्रश्न आपला सुटलेला नाही करता कोणीतरी त्यासाठी आवाज उठवला त्याला आपण पाठिंबा देणं हे आपलं कर्तव्य आहे म्हणून प्रत्येकानं आपली चून वेगळी मानण्यापेक्षा परवा शिरोळमध्ये अमरनं त्यासाठी एक बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये ठरलं की बाबा आपण त्यांना कलेक्टरना निवेदन देऊया आणि त्या निवेदनात त्यांनी पण आव्हान दीपक कोराडेंनी केलं होतं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये